नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण खूपच इंटरेस्टिंग कन्सेप्ट शिकत आहोत. ते कशासाठी शिकायचं आहे आपल्याला? Newton second law of motion शिकायचं आहे. त्या सर्वात अगोदर आपल्याला मोमेंटम शिकावं लागेल. मग आता सिम्पल एक्झाम्पल वरून मोमेंटम काय असते ते समजून घेऊ. इमॅजिन करा, तुम्हाला जर बंदुकीची गोळी लागली तर ते मरण्याची चान्सेस केव्हा आहेत? जेव्हा ते बंदुकीची गोळी बंदूकमधून आपण त्याला मारल. जर हाताने मारलं तर बंदुकीची गोळी तर तीच आहे, पण किंवा व्यक्ती मरेल काय किंवा त्याला हानी पोहोचेल काय? नाही, कारण का त्याची वेलॉसिटी खूप कमी असणार आहे. म्हणजे वेलॉसिटी आणि मास या दोघांच्या गुणाकाराला आपण काय म्हणतो? मोमेंटम म्हणतो. म्हणजे मोमेंटम म्हणजे काय असते मग? Momentum is the product असते कोणाकोणाचा? मास आणि वेलॉसिटीचा. म्हणून त्याची डेफिनेशन काय होणार आहे? The product of mass and velocity is called as momentum, is called as momentum. Product of mass and velocity is called as momentum. मोमेंटमचा formula काय होईल मग? Momentum P is equal to mass m into velocity v. म्हणजे P is equal to m into v. आणि याचा SI unit काय आहे? मासचं kg आणि वेलॉसिटीचं मीटर पर सेकंद. म्हणून मोमेंटमचं युनिट काय येणार आहे? kg metre per second. आणि मोमेंटम ही वेक्टर क्वांटिटी आहे, कारण का वेलॉसिटी वेक्टर क्वांटिटी आहे, त्याच्यामुळे मोमेंटम सुद्धा कोणती क्वांटिटी आहे? वेक्टर क्वांटिटी आहे. मोमेंटमची डेफिनेशन एकदम सिम्पल आहे. The product of mass and velocity is called as momentum. म्हणजे कोणता ऑब्जेक्ट, सपोज त्या ऑब्जेक्टचं मास यम आहे आणि त्याची वेलॉसिटी व्ही आहे, या दोघांचा गुणाकार जे असेल ते मोमेंटम असते. बंदुकीतून जेव्हा गोळी निघते त्याची मास कमी असते पण वेलॉसिटी खूप जास्त असते, त्याच्यामुळे त्याचा मोमेंटम सुद्धा खूप जास्त असते, कारण का मास इंटू वेलॉसिटीला आपण काय म्हटलेलं आहे? मोमेंटम. जर तीच बंदुकीची गोळी आपण हातानं मारलं तर ते बॉडीमध्ये पेनिट्रेट करणार नाही, कारण का मास तर ऑलरेडी कमी आहे गोळीचं आणि आपल्या हातानं मारल्याच्या नंतर वेलॉसिटीची, त्या ऑब्जेक्टची म्हणजे त्या गोळीची वेलॉसिटी सुद्धा कमी असते, मोमेंटम सुद्धा कमी असते, त्याच्यामुळे त्याच्यानं त्या व्यक्तीला हानी होणार नाही. पण जेव्हा बंदुकीची गोळी आपण गनमधून शूट करतो, म्हणजे बंदूकमधून मारतो, तेव्हा त्याची वेलॉसिटी खूप जास्त असते, त्याच्यामुळे त्याचं मोमेंटम सुद्धा काय असणार आहे? जास्त असणार आहे. तर शॉर्टमध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? मोमेंटम म्हणजे product of mass and velocity. बस, धन्यवाद.